आज 2 मार्च 2024 शनिवार, माघ मास कृष्ण पक्ष, तिथी सप्तमी. चला तर पाहूया महाराष्ट्र आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. राष्ट्रीय शहरी सहकारी आर्थिक आणि विकास महामंडळाचा प्रारंभ अमित शहा यांच्या हस्ते काल करण्यात आला. राष्ट्रीय शहरी सहकारी आर्थिक आणि विकास महामंडळाचा प्रारंभ केंद्रीय गृह आणि सरकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते काल दिल्लीमध्ये करण्यात आला. शहरी सहकारी बँकेसाठीची ही एक छत्री संस्था आहे. आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी सहकारातून समृद्धी या ध्येयाच्या दिशेने टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल असेल. शहरी सहकारी बँकिंग क्षेत्रांचे आधुनिकीकरण आणि बळकटीकरण हा यामागचा उद्देश आहे. यातून बँका आणि त्यांचे ग्राहक या दोघांनाही फायदा होणार आहे. 1 कोटी कुटुंबांना मिळेल मोफत वीज. काय आहे PM Surya Ghar योजना? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर म्हणाले की छतावर सौर पॅनल बसवण्याच्या आणि 1 कोटी कुटुंबांना दरमहा 300 युनिट मोफत वीज देण्याच्या या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. प्रत्येक कुटुंबाला 1 किलोवॅट क्षमतेच्या प्लांटसाठी 30,000 रुपये आणि 2 किलोवॅट क्षमतेच्या प्लांटसाठी 60,000 रुपये अनुदान मिळणार आहे. फास्टॅग वापरणाऱ्यांसाठी गुड न्यूज, अपडेट करण्याची मुदत वाढली. गाडीच्या फास्टॅगची केवायसी बँकेकडून अपडेट करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने महिन्याची मुदत दिली आहे. 31 मार्च पूर्वी केवायसी अपडेट न केल्यास ती निष्क्रिय किंवा काळ्या यादीत टाकण्याची शक्यता आहे. यानंतर फास्टॅगमध्ये रक्कम शिल्लक असूनही पेमेंट केले जाणार नाही. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने फास्टॅग ग्राहकांना रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार फास्टॅगसाठी केवायसी पूर्ण करण्यास सांगितली आहे. फास्टॅग खरेदी करताना ग्राहकाकडे ओळखपत्र आणि वाहनाची नोंदणी केलेली कागदपत्र असणे आवश्यक आहे. फास्टॅगचे स्टिकर 5 वर्षांसाठी वैध असते. त्यानंतर वापर करायचा असल्यास वैधता वाढवणे किंवा स्टिकर बदलणे आवश्यक आहे. विवाह प्रमाणपत्र नसल्याने परीक्षा नाकारली, महिला थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात. अमरावतीमध्ये काय घडलं? लग्न झाल्याचे प्रमाणपत्र नसल्याने महिला परीक्षार्थ्यांना अंगणवाडी मुख्य पर्यवेक्षक पदासाठी झालेल्या ऑनलाईन परीक्षेत बसू दिले नाही. ही घटना अमरावती शहरात घडली. याच्या निषेधार्थ गुरुवारी महिला परीक्षार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठून निवेदन दिले. परीक्षेपूर्वी केंद्र प्रमुख व IBPSच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे Aadhaar card, PAN card, transfer certificate यासारखी शासनमान्य ओळखपत्रे तपासली, परंतु संबंधित परीक्षार्थ्यांकडे विवाह नोंदणी प्रमाणपत्र का नाही असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. हे प्रमाणपत्र नसल्याने त्यांना ऑनलाईन परीक्षेत बसू देण्यात आले नाही.
राज्य सरकारने दिलेल्या 10% मराठा आरक्षणाला हायकोर्टात आव्हान, पुढच्या आठवड्यात सुनावणी. राज्य सरकारने मराठा समाजाला दिलेल्या 10% आरक्षणाला आता मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आले आहे. ॲडव्होकेट जयश्री पाटील आणि ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी या संदर्भात याचिका दाखल केली आहे. दरम्यान ही जनहित याचिका नाही तर रिट याचिका असल्यानं यावर हायकोर्टात गांभीर्याने सुनावणी होईल असा विश्वास सदावर्ते यांनी व्यक्त केला आहे. तसेच या प्रकरणी मराठा आरक्षण समर्थक विनोद पाटील यांनी यापूर्वीच हायकोर्टात कॉन्व्हेंट दाखल केली आहे. त्यामुळे या न्यायालयीन लढाईसाठी मराठा समर्थकही तयार आहेत. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांसाठी खुशखबर, खतांवर 24,420 कोटींची सबसिडी, मोदी सरकारचा मोठा निर्णय. लोकसभा निवडणुकांपूर्वी देशातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. खरीप पेरणीच्या मुहूर्तावर सरकार शेतकऱ्यांना खतावर भरघोस अनुदान देणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत खरीप पिकांसाठी फॉस्फेटिक आणि पोटॅश खतांवर एकूण 24,420 कोटी रुपयांच्या अनुदानाबाबत निर्णय घेण्यात आला. शेतकरी वापरत असलेले मुख्य खत DAP 1350 रुपये प्रति क्विंटल दराने उपलब्ध करून दिल्याची माहिती सरकारने दिली आहे. अंगणवाडी मदतनीसांच्या जिल्ह्यात 501 जागा भरणार. नाशिक जिल्ह्यातील 501 मिनी अंगणवाड्या आता मोठ्या करण्यास मंजुरी मिळाली आहे. सध्या कार्यरत मदतनीस महिलेला सेविका म्हणून पदोन्नती दिली जाईल आणि नव्याने मदतनीस भरती होणार आहेत. तालुक्याच्या प्रकल्प कार्यालयाकडून भरतीची प्रक्रिया सुरू करावी असे निर्देश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी दिले. जगात कोणालाच जमलं नाही ते भारताने केलं, का केले बिल गेट्सने मोदी सरकारचे कौतुक. मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक बिल गेट्स यांनी गुरुवारी पंतप्रधान मोदींची भेट घेतली. त्याआधी ते इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीला भेट देण्यासाठी दिल्लीला गेले आणि तेथील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. बिल गेट्स म्हणाले की कोणताही देश भारतापेक्षा सरकारी लाभ घेण्यास आणि ते कार्यक्षमतेने आणि प्रभावीपणे आपल्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्यास सक्षम नाही. PM मोदींसोबतचे त्यांचे फोटो शेअर करताना बिल गेट्स यांनी लिहिले की त्यांना भेटणे हे नेहमीच प्रेरणादायी असते. कलाकारांसाठी सुवर्ण संधी, यशराजनं काढलं स्वतःचं कास्टिंग ॲप, हे कारण देत घेतला मोठा निर्णय. यशराज फिल्म्स ही भारतातील आघाडीची मीडिया कंपनी आहे. यशराज फिल्म्स या प्रोडक्शन हाऊसनं नुकतेच YRF casting app launch केले आहे, ज्याचा वापर जगभरातील कलाकार कास्टिंग कॉलची माहिती मिळवण्यासाठी आणि त्यांच्या ऑडिशन सबमिट करण्यासाठी करू शकतात. YRF casting ॲपमध्ये कलाकार त्यांचे प्रोफाईल बनवू शकतात. तसेच या ॲपवर कलाकार त्यांचे ऑडिशन अपलोडही करू शकतात. यशराज फिल्म्सचे ॲप लॉन्च करण्याचा निर्णय घेतला कारण बनावट YRF casting अकाउंट्समुळे उद्भवलेल्या समस्या या YRF ॲपमुळे कमी होतील. YRF ॲपमुळे कलाकार त्यांचे ऑडिशन आता थेट ॲपवर अपलोड करू शकतील.
दहावीच्या परीक्षेचा तणाव आलाय का? या क्रमांकावर साधा संपर्क. बोर्डाने केली समुपदेशन केंद्राची निर्मिती. परीक्षेदरम्यान विद्यार्थ्यांना अभ्यासाचा ताण असतो, त्यामुळे या दरम्यान विद्यार्थ्याला नैराश्य येण्याची शक्यता असते. त्यासाठी बोर्डाच्या वतीने विभागनिहाय समुपदेशन केंद्राची निर्मिती केली असून त्यासाठी हेल्पलाईन क्रमांकही दिले आहेत. त्यातील समुपदेशकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शंकेचे निरसन केले जाईल. स्क्रीन पॉज करून तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधू शकता. मुंबईकरांसाठी पाणी संदर्भातील महत्त्वाची बातमी. राखीव साठा पाहता राज्य सरकारचा मोठा निर्णय. उन्हाळा सुरू होण्यापूर्वीच मुंबईकरांवर पाणी कपातीची टांगती तलवार लटकली असताना राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. 7 धरणातील पाणीसाठा कमी झाल्यामुळे मुंबईत 10% पाणी कपात करण्याचा विचार मुंबई महापालिका करत होती, पण राज्य सरकारने भातसा आणि ऊर्ध्व वैतरणा धरणातील राखीव पाणी संदर्भात घेतलेल्या निर्णयामुळे मुंबईकरांना दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारने राखीव पाणीसाठा वापरण्यास परवानगी दिल्यामुळे तुर्तास मुंबईत पाणी कपात करण्याची गरज नाही, असं पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी सांगितलं आहे. भाजपाने 150 उमेदवारांच्या नावावर केलं शिक्कामोर्तब. पंतप्रधान मोदीसह मध्यरात्री खलबत. लोकसभा निवडणुकीत भाजपाने 400चा आकडा पार करण्याचा निर्धार केला आहे. भाजपाने त्यासाठी जोरदार तयारी सुरू केली असून अब की बार 400 के पार अशी घोषणाही दिली आहे. भाजपाने यासाठी उमेदवाराची छाननी सुरू केली आहे. 150 उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तबही करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदीसह मध्यरात्री झालेल्या बैठकीनंतर ही नावं निश्चित करण्यात आली. केंद्रीय निवडणूक समितीसह नरेंद्र मोदींची ही बैठक पार पडली. पुढील काही दिवसातच पहिली यादी जाहीर केली जाण्याची शक्यता असल्याची सूत्रांची माहिती आहे. ताप, डोकेदुखी असेल तर दुर्लक्ष करू नका, होऊ शकतो हा भयंकर आजार. भारतात जपानी तापाची साथ पसरली आहे. हा ताप सामान्य ताप नसून अतिशय धोकादायक आहे. त्यामुळे रुग्णाला जीवही गमावा लागू शकतो. या तापाचा कहर सध्या भारतात पसरला आहे. मध्य प्रदेशातील काही जिल्ह्यांमध्ये जपानी तापाची लक्षणे नष्ट करण्यासाठी मोहीम राबवली जात आहे. अशा परिस्थितीत 1 ते 15 वर्ष वयोगटातील मुलांच्या आरोग्याबाबत विशेष काळजी घेण्याचा सल्ला आरोग्य तज्ज्ञ देत आहेत. आर्थिक विकासाच्या मार्गावर भारत सुसाट, जीडीपी जवळपास दुपटीने वाढला, सरकारला मोठा दिलासा. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारला सर्वात मोठा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आर्थिक वर्ष 2023-24 या तिसऱ्या तिमाहीमध्ये म्हणजेच ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये आर्थिक वाढ तब्बल 8.4% दराने झाली आहे. देशाचा जीडीपी म्हणजेच राष्ट्रीय सकल उत्पन्न या कालावधीमध्ये 8.4% इतके राहिले आहे. मागील तिमाहीमध्ये म्हणजेच जुलै ते सप्टेंबरमध्ये हाच आकडा 7.6% इतका झाला होता. गेल्या आर्थिक वर्षात ऑक्टोबर ते डिसेंबरच्या तिमाहीमध्ये जीडीपी 4.4% इतका होता. म्हणजेच मागील वर्षाच्या तुलनेत यंदाचा जीडीपी जवळपास दुपटीने वाढला आहे.
मुंबई इंडियन्सला IPL पूर्वीच मोठा धक्का, हार्दिक पंड्याला संधी देण्याचा निर्णय आला अंगाशी. मुंबई इंडियन्सने हार्दिक पंड्याला आपल्या संघात स्थान द्यायचे ठरवले होते. मुंबई इंडियन्सने हार्दिक पंड्याला संघात स्थान दिले आणि कर्णधार पदही दिले, त्यामुळे चाहत्यांची नाराजी ओढवून घेतली आहे. रोहित शर्माचे चाहते तर हार्दिकला चांगलेच ट्रोल करत आहे. त्यामुळे आता हार्दिक पंड्या या IPL मध्ये कशी कामगिरी करतो याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असेल. EPS पेन्शनमध्ये होऊ शकतो मोठा बदल, नोकरदारांचे होईल भारी नुकसान, समजून घ्या फायद्याचं गणित. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच EPS 95 योजनेच्या सदस्यांना चांगलाच धक्का बसण्याची शक्यता आहे. उच्च पेन्शन कॅल्क्युलेशनसाठी EPFO नवीन नियमावर विचार करत असल्याचं मीडिया अहवालांमध्ये समोर आलं आहे. प्रो-रटा कॅल्क्युलेशनवर आधारित नियम लागू झाल्यास EPS 95 सदस्यांचे पेन्शन 30 ते 40% कमी होऊ शकतं. हायर पेन्शनचा पर्याय निवडलेल्या कर्मचाऱ्यांना सेवा कालावधी दोन विभागांमध्ये विभागला गेले असल्याचे श्रम आणि रोजगार सराव प्रमुख PV मूर्ती यांनी पुष्टी केली. मात्र EPFOने अद्याप या नवीन पद्धतीबाबत अधिकृतपणे कोणतेही विधान केलेले नाही. तसेच याबाबत कोणतेही परिपत्रकही जारी करण्यात आलेले नाही. मुंबई नवी मुंबई ते कल्याण बदलापूरचा प्रवास होणार गतिमान, प्रवाशांचा वेळ वाचणार, लवकरच नवीन मार्गाचा आराखडा तयार होणार. ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर यांसारख्या शहरांमधून काही अंतरावर अनेक राज्यमार्ग, महामार्ग जातात. मात्र नागरिकांना शहरातून महामार्गापर्यंत पोहोचण्यासाठी मोठा वेळ लागतो. मुंबई नवी मुंबई ते कल्याण बदलापूर एकमेकांना रस्ते मार्गाने जोडण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांनी MMRDA, Kalyan Dombivli महानगरपालिका आयुक्त तसेच संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेत नवीन मार्ग कसे निर्माण करता येतील यावर चर्चा केली आणि लवकरच याबाबत सविस्तर प्रकल्प आराखडाही देखील तयार केला जाणार आहे. RBIच्या कारवाईचा परिणाम, पेटीएम आणि पेटीएम पेमेंट बँक होणार वेगळे, काय आहे कारण? एका महिन्यापूर्वी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पेटीएमच्या पेमेंट बँकला 15 मार्च नंतर काम करण्यास बंदी घातली होती. शुक्रवारी पेटीएमने जाहीर केले की ते पेटीएम पेमेंट बँक आणि पेटीएमचे ऑपरेशन वेगळे करणार आहे. पेटीएम यापुढे आपल्या ग्राहकांना त्या ऑफर देणार नाही ज्या ते पेटीएम पेमेंट बँकद्वारे देत होते. पेटीएमच्या बोर्डाने सहयोगी संस्था पेटीएम पेमेंट बँकचा अनेक करार रद्द करण्यास मान्यता दिली आहे. पेटीएमची मूळ कंपनी 197 कम्युनिकेशन्सने 1 मार्च रोजी स्टॉक एक्सचेंजला याची माहिती दिली. यापूर्वी पेटीएमने घोषणा केली की ती इतर बँकांसोबत नवीन भागीदारी करेल आणि ग्राहकांना आणि व्यापाऱ्यांना सेवा देण्याचे काम करेल. महामेट्रोचा नागपूरकरांना दिलासा, आजपासून मेट्रो प्रवास होणार स्वस्त, विद्यार्थ्यांना 30% सवलत. उपराजधानी नागपुरात मेट्रोने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना महामेट्रोने मोठा दिलासा दिला आहे. शाळा, महाविद्यालय आणि इतर शैक्षणिक संस्थांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या लक्षात घेत महामेट्रो नागपूरने प्रवासी भाड्यांमध्ये बदल केले आहेत. 1 मार्चपासून हे नवीन दर लागू झालेत. हे दर सध्याच्या भाड्याच्या तुलनेत 33% कमी असल्याचे महामेट्रोकडून सांगण्यात आले आहे.
सोबतच या नव्या दरात देखील विद्यार्थ्यांना 30% सवलत देण्यात आली आहे. या सवलती दरामुळे मेट्रोचा प्रवास अधिक सुकर होणार असून नागपूरकरांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. सलग दुसऱ्या महिन्यात LPG cylinder महागला, जाणून घ्या किती रुपयांनी वाढली किंमत. मार्च महिन्याच्या पहिल्या दिवसापासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात वाढ नोंदवली गेली आहे. राजधानी दिल्ली आणि मुंबईत 25.5 रुपयाने व्यावसायिक सिलेंडर महागला आहे. आता व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत दिल्लीत 1795 रुपये तर मुंबईत 1749 रुपये झाला आहे. दुसरीकडे गेल्या 6 महिन्यापासून घरगुती गॅस सिलेंडरचे दर स्थिर ठेवण्यात आले आहेत. 30 ऑगस्टपासून घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात कोणताही बदल झालेला नसून केंद्र सरकारने घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात 200 रुपयाची कपात केली होती. भारतीयांसाठी आनंदाची बातमी, यंदा मान्सूनचं वेळेत आगमन. भारतातील शेतकऱ्यांसाठी आणि देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी देखील महत्त्वाचा असलेल्या मान्सूनबाबत एक चांगली अपडेट समोर आली आहे. यंदा भारतात मान्सूनचे वेळेत आगमन होईल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवला आहे. मान्सून वेळेत भारतात दाखल होईल आणि सरासरीच्या सामान्य पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. IITM पुणेचे हवामान संशोधक राक्सी मैथुल कोल यांच्या अंदाजानुसार प्रशांत महासागर उष्ण असल्याने तीव्र वादळ आणि पाऊस देखील होणार आहे. खरी शिवसेना कोणाची यावर निर्णय घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात 7 मार्च रोजी होणार सुनावणी. शिवसेनेची खरी लढत पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात पोहोचली आहे. शिवसेना विरुद्ध सेना महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना गटाला खरा पक्ष म्हणून घोषित करण्याच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या ठाकरे गटाच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात 7 मार्च रोजी सुनावणी होणार आहे. यापूर्वी ही याचिका 1 मार्च रोजी सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठासमोर सुनावणीसाठी सूचीबद्ध होणार होती. शिंदे यांनी असंवैधानिकपणे सत्ता बळकावली आणि महाराष्ट्रात असंवैधानिक सरकार चालवत असल्याचा आरोप ठाकरे गटाने केला आहे. जात आणि धर्माच्या आधारांवर कैद्यांना वेगळं करू नका, गृह मंत्रालयाचे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना निर्देश. केंद्राने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना जाती आणि धर्माच्या आधारावर कैद्यांना वेगळं करू नये असे सांगितले आहे. यासोबतच कारागृहातील स्वयंपाकघराचे व्यवस्थापन भेदभावपूर्ण पद्धतीने करणे बंद करण्याच्या सूचना देखील करण्यात आल्या आहेत. कारागृह व्यवस्थापनासाठी कैद्यांची वैद्यकीय सेवा ही देखील महत्त्वाची बाब असल्याचे गृह मंत्रालयाने म्हटले आहे. गृह मंत्रालयाने सांगितले की राज्याच्या जेल मॅन्युअलमध्ये कैद्यांना जात आणि धर्माच्या आधारावर वेगळे करण्याची तरतूद आहे आणि त्यानुसार त्यांना तुरुंगात कामही दिले जाते. तथापि भारतीय राज्यघटनेने धर्म, जात, वंश आणि जन्मस्थानाच्या आधारावर भेदभाव करण्यास मनाई केली आहे.
व्हॉट्सअपमध्ये नवीन फीचर, आता तुम्ही तारखेनुसार मेसेज शोधू शकता. जगातील सर्वात मोठे मल्टीमीडिया मेसेजिंग ॲप व्हॉट्सअपमध्ये एक मोठे फीचर आले आहे. आता तुम्ही कोणत्याही ग्रुपचे किंवा वैयक्तिक चॅट मेसेज तारखेनुसार शोधू शकाल. हे थोडे अवघड असले तरी, कारण तारखेनुसार शोधण्यासाठी तुम्हाला मेसेजची तारीख लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. यापेक्षा कीवर्डने शोधणे हा चांगला पर्याय आहे. व्हॉट्सअपचे हे अपडेट रोल आउट करण्यात आले आहे. तुम्हाला ते अजून मिळाले नसेल तर तुमचे व्हॉट्सअप अपडेट करावे लागेल, त्यानंतर तुम्हाला हे फीचर दिसेल. शेअर बाजारनी मोडले सर्व रेकॉर्ड. सेन्सेक्स 1245 अंकांनी वधारला. टाटा स्टीलमध्ये जोरदार वाढ. शुक्रवारी प्रमुख निर्देशकांनी इंट्राडेमध्ये नवीन सर्वकालीन उच्चांक गाठला. पहिल्यांदा सेन्सेक्स 73,800 वर आणि निफ्टी 22,350च्या पातळीवर होता. अखेरीस दोन्ही निर्देशांक विक्रमी उच्चांकांवर बंद झाले. सेन्सेक्स 12,045 अंकांनी वाढून 73,745 वर तर निफ्टी 355 अंकांनी वाढून 22,338 वर बंद झाला. बाजारात सर्वाधिक खरेदी मेटल सेक्टरमध्ये झाली. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. PM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.